शेतकरी मित्रांसाठी आजच्या दिवसभराच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकरी मित्रांसाठी पहिलीच खुशखबर आलेली आहे. पहिलं काम बळीराजांचं, PM किसान निधीतील 20,000 कोटी जारी, 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार 17व्या हप्त्याची रक्कम. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेताच नरेंद्र मोदी यांच्या कामाचा धडाका सुरू झालेला आहे. सोमवारी सकाळी साऊथ ब्लॉक आपल्या कार्यालयामध्ये दाखल होऊन PM किसान निधी योजनेच्या फाईलवर स्वाक्षरी करून पंतप्रधानांनी आपल्या कामकाजाचा शुभारंभ केला. तब्बल 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये योजनेतील 17व्या हप्त्याची सुमारे 20,000 कोटी रक्कम जमा होणार आहे. तर राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDA सरकार स्थापन होण्याच्या आधीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या 100 दिवसाच्या कामकाजाचा अजेंडा तयार करून ठेवलेला आहे. त्यानुसार पहिल्या दिवसाचे पहिले काम म्हणून मोदी यांनी PM किसान निधीच्या फाईलवर स्वाक्षरी केली आहे. KYC नसल्याने जिल्ह्यातील 3000वर शेतकऱ्यांचे पैसे अडले, तर शेतकरी सन्मान निधी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेपासून वंचित eKYC न झालेल्या शेतकऱ्यांची संख्या. नामांकित बियाणे सोबत लिंकिंग, खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकरी घामाघूम, अतिरिक्त वाण विक्रीसाठी कंपन्याचा नवा फंडा, कृषी विभागापुढे आव्हान. किसान सन्मान नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचे जुलैमध्ये होणार वाटप, eKYC pending, 4789 शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. बुलढाणा येथील केंद्र शासनाच्या किसान सन्मान निधी योजनेचा 17वा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्त्याचे जुलै महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. मात्र अद्यापही जिल्ह्यातील 4789 शेतकऱ्यांना eKYC आणि 4841 शेतकऱ्यांना आधार सीडिंग जोडणी केलेली नाही. त्यामुळे प्रसिंग हे शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तर परिणामी संबंधित शेतकऱ्यांना त्वरित eKYC आणि आधार जोडणी करणे आवश्यक आहे. सोयगाव तालुक्यातील 26,000 शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जुलैमध्ये येणार. सोयगाव तालुक्यातील गेल्या खरीप हंगामाच्या दुष्काळी परिस्थितीमुळे नुकसान होऊन विमा कंपनीकडे याबाबत तक्रार केलेल्या 26,547 शेतकऱ्यांना नुकसानीची रक्कम जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये देण्याचा निर्णय शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर कृषी विभाग आणि कंपनीचे राज्य समन्वयकामध्ये झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे हा निर्णय. केंद्र सरकार लागले कामाला, तर नवीन मंत्र्यांनी घेतला पातभर, मंत्रालयाच्या माध्यमातून समृद्धीचा दिला शब्द.
दुष्काळाने पिचलेल्या शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा, काँग्रेस शिष्टमंडळाने घेतली राज्यपालांची भेट. मुंबईतील राज्यातील जनता दुष्काळामध्ये होरपळून निघत असताना महायुती सरकारने त्यांचे गांभीर्य नाही. लोकसभा निवडणुकीवेळी राज्यामध्ये 267 शेतकरी आत्महत्या झाल्या आणि निवडणुकीनंतरही आत्महत्या कमी झालेल्या नाहीत. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवले जाणारे खते, बियाणे, औषध दिलेल्या नाही. टेंडर न काढताच अव्वाचा सव्वा किंमत वाढून कोट्यवधी रुपयांची खरेदी करण्यात आली. या विरोध करून कृषी आयुक्तांना बाजूला करण्यात आले. ही सर्व परिस्थिती पाहता महायुती सरकार सत्तेतून बाहेर काढून राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी प्रदेश काँग्रेसच्या शिष्टमंडळाने राज्यपालांची भेट घेऊन केली. कांदा खरेदी केंद्रांना लागणार टाळे तर 5 लाख टन उद्दिष्टापैकी फक्त 24,000 टन कांदा खरेदी, शेतकऱ्यांची मात्र पाठ. 3 तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा चंदमाही खात्यावर नाही तर ई-केवायसी नंतर रक्कम मिळेना, खरीपापूर्वी शेतकरी हैराण. 1,65,000 शेतकऱ्यांची यादी अपलोड, 58,000 शेतकऱ्यांची ई-केवायसीच नाही. जादा दराने कपाशीच्या बियाण्याची विकणे गंगापूरच्या व्यापाऱ्याला भवले. व्यापारामध्ये खळबळ तर परवाना निलंबाचा प्रस्ताव वरिष्ठांकडे. पालममध्ये कृषी केंद्राचा काळा बाजार सुरूच तर शेतकरी त्रस्त, प्रशासनाला निवेदन. वडोद तांगडासह परिसरातील शेतकऱ्यांचा मक्का पिकाकडे कल. यंदा मक्काला 2200 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत भाव. लातूर जिल्ह्यातील 34 महसूल मंडळात झाली अतिवृष्टी. मारुड, लमनचा, निलंगा, चाकूर, आष्टा, कारखेडामध्ये दमदार. 7 महसूल मंडळापैकी 100 मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद. ठिबक तुषाराची 16 कोटी रुपये अनुदान सव्वा वर्षापासून थकले, पेरणीपूर्वी अदा करण्याचं कैलास पाटील यांची मागणी. चढ्या दराने खते विक्री दुकानावर कारवाई करा. तालुक्यातील कृषी केंद्र चालकाकडून चढ्या भावाने बी बियाणे खते विक्री करण्यात येत असल्याने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे. यंदा कापसाला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा शेवटपर्यंत शेतकऱ्यांना होती. मात्र जून महिन्यापर्यंतही कापसाच्या भावामध्ये वाढ झाली नसल्याने अनेक महिन्यापासून घरात ठेवलेला कापूस शेतकऱ्यांना विक्रीस आणला आहे. तर निमशासकीय खाजगी बाजार समित्यामध्ये 5,37,000 क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आली. 3 दिवसात करा ई-केवायसी, अन्यथा विसरा 17वा हप्ता. 15 जूनची हेडलाईन. PM किसानच्या लाभार्थ्यापासून गाव पातळीवर विशेष मोहीम.
अमरावतीतील जिल्ह्यामधील 2.76 लाख शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजनेचा लाभ मिळत आहे. मात्र असतानाही 6,000 खातेदारांना बँक आधार लिंक व eKYC केलेलीच नाही. महिनाभरामध्ये योजनेचा 17वा हप्ता वितरित होण्याची शक्यता आहे. यासाठी 15 जूनपर्यंत डेडलाईन दिली आहे. अन्यथा या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. कर्ज देताना होतो सन्मान, हप्ते थकल्यास करतात बदनाम. वसुलीसाठी गुंडांची जणू टोळीच, तर वाहन जप्त करतात, वेळ प्रसंगी धमक्याही देतात. श्रमिक कामगाराच्या कुटुंबांना सुद्धा मिळणार आता मोफत धान्याचा लाभ. जिल्ह्यामध्ये 76,875 तर बोदवड तालुक्यातील 4,436 नोंदणीकृत श्रमिक कामगार. मान्सूनपूर्व पावसाची हजेरी तर खरीपाच्या कामांना लगबग, खत बियाणे खरेदीसाठी होते आता गर्दी. यंदा 47,000हून अधिक हेक्टर क्षेत्रावर राहणार धान आवत्या. खरीप हंगाम धानाचे एकूण क्षेत्र 1,83,000 हेक्टर. पेरणी तोंडावर पीक कर्ज कधी मिळणार? तर कर्ज वाटपामध्ये व्यापारी बँका पिछाडीवर. जिल्हा मध्यवर्ती बँकेने कर्ज वाटपामध्ये घेतली आघाडी. जिल्हा मध्यवर्तीकडून 67.31% कर्ज वाटप. गतवर्षीच्या खरीप पीक विमा भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षात. पीक विमा भरपाईचे निकष कोणते? तर 72 तासांच्या आत केल्या होत्या तक्रारी. मागील वर्षी सोयाबीन पिकांच्या अतिवृष्टीचा फटका बसला, तसेच सोयाबीनवर येलो मोजॅकचा प्रादुर्भाव झाला होता. सोयाबीन पिकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा भरला होता. मात्र एक वर्ष झाले तरी अद्याप शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच नाही. तर पीक विमा भरपाईचे निकष कोणते? तर एकाच गावामध्ये सर्वत्र समान नुकसान झाल्यानंतरही काही शेतकऱ्यांना विमा मिळतो तर काही शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे विमा कंपनी कोणते निकष लावून विमा देतात असा प्रश्न शेतकरी उपस्थित करीत आहेत. ज्यांना मिळाला आहे ते शेतकरी विमा का मिळाला नाही हा प्रश्न सुद्धा उपस्थित करीत आहेत. 72 तासाच्या आत केल्या होत्या आम्ही तक्रारी. सोयाबीन पिकांच्या झालेल्या नुकसानीच्या शेतकऱ्यांना शेतामध्ये जाऊन मोबाईलवर प्रत्यक्षामध्ये तक्रारी केल्या होत्या. त्यावर विमा कंपनीचे प्रतिनिधींना पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांकडून अहवाल भरून घेतला होता. मात्र विमा देण्यात अजूनही आला नाही. जनसंपर्क वाढवा, लोकांचे फोन उचला आणि जमिनीवर राहा. चिंतन बैठक आमदार पाचपुतेंचा मुलांना कार्यकर्त्यांना सल्ला. यंदा पाऊस वेळेवरच दाखल झाला. खते बियाणे खरेदीला बाजारामध्ये गर्दी. खरीप पेरणीसाठी 1 लाख हेक्टर क्षेत्र तर अक्कलकोटमध्ये पेरणीला सुरुवात.
आपकी बार कांदा 3000 पार, तर कांद्याला पुन्हा अच्छे दिन, आणखीन भाव वाढण्याची प्रतीक्षा. लोकसभा निवडणुकीमध्ये गाजला कांदा. सरकारचा कांदा निर्यात बंदीचा प्रश्नावर राज्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढीस लागला होता. त्याचा लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसू नये म्हणून केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली. खरी पण ती उठवताना काही अटी शर्ती घातल्या होत्या, त्यामुळे कांदा निर्यात करण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. तर नगर जिल्ह्यासह राज्यभरातून मान्सून जोरदार हजेरी लावली आहे. जूनच्या सुरुवातीला समाधानकारक पाऊस पडला आहे, त्यामुळे शेतकरी पेरणीसाठी तयारी करत आहेत. त्यातच आता गावरान कांद्याच्या भावामध्ये देखील वाढ झालेली आहे. भाव वाढल्याने खरीप हंगामावरील पेरण्यासाठी लागणारी बियाणे व खते खरेदी करण्यासाठी कामानिमित्त पगारवातून आलात तर कोणत्याही दुकानातून रेशन घ्या. 16,000 ग्राहकांचा घेतला लाभ. पोर्टेबिलिटी योजनेपासून रेशन दुकानदारांची पंचायत. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, पीक विम्याची तारीख ठरली. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना 17वीं किस्त का हस्तांतरण 18 जून 2024 को उत्तर प्रदेश के वाराणसी जिले से किया जाएगा, जिसमें किसानों को ये किस्त डीबीटी के माध्यम से सीधा उनके बैंक खाते में हस्तांतरित होने वाला है. तर ही शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासादायक म्हणजे आनंदाची बातमी आलेली आहे. 18 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान जमा होण्याचा शक्यता दर्शवली आहे.